आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर आंघोळच्या पाण्यामध्ये काही ह्या वस्तू टाकून आपण जर आंघोळ केली, सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर उद्या गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी असा हा योगायोग आलेला आहे. गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर उद्या बघा संकष्टी चतुर्थी देखील आलेली आहे. तर आपल्याला या काही गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर आंघोळ केली, आपल्याला अनेक संकटे, अडचणी येत असतील, घरात सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल ते दूर होत नसेल, तर अशा ज्या काही अनेक अडचणी आहे त्यातून जर सुटका मिळवायची असेल तर नक्कीच आपल्याला उद्या ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना ह्या काही वस्तू आवर्जून अर्पण करायच्या आहे. जास्वंदाचं लाल फूल, दुर्वा, मोदक किंवा लाडू हा प्रसाद म्हणून तुम्ही अर्पण करायचा आहे. उद्या होईल तेवढी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. म्हणजे अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवर तुम्ही लावून ऐकू शकतात. मुलांकडून देखील अथर्व शीर्ष तुम्ही वाचून घेऊ शकता. संकष्टी चतुर्थी ही मुलांसाठी देखील फायदेशीर ठरते. मुलांना जर अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल तर तुम्ही त्यांच्याकडून ही सेवा काही करून घ्यायची आहे किंवा तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करून जे तीर्थ आहे प्यायच्या पाण्याने अभिषेक करून ते तीर्थ तुम्ही मुलांना जर प्यायला दिलं तर मुलांच्या अडचणी, जे काही नजरदोष आहे, काही बाधा आहे त्या दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल. तर उद्या आपल्याला गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या गोष्टी टाकायच्या आहेत? तर सर्वात पहिले आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ हे जे काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे किंवा काही ज्या बाधा आहे ते दूर करण्याचं काम खडे मीठ करत असतं, त्यामुळे खडे मीठ टाकायचं आहे. त्याचप्रमाणे जे थोडंसं आपल्याला गंगाजल आहे, गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. आणि उद्या गुरुवार आणि उद्या संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून थोडीशी चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही, कारण की गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि गुरुवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. गुरुवारी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकून जर आंघोळ केली तर आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्या अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते देखील दूर होतात. किंवा आपल्याला व्यवसायात प्रगती नसेल, नोकरीत प्रमोशन नसेल ह्या सर्व अडचणी दूर होतात आणि दारिद्र्य जर असेल ते देखील दूर व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्ही उद्या चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही 4-5 तुळशीचे पानं देखील टाकू शकता. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तुळशीचे पानं देखील टाका. जे काही दोष आहे ते दूर करण्यासाठी तुळस देखील अत्यंत प्रभावशाली मानली जाते. त्यामुळे तुम्ही तुळशीचे 5 पानं देखील टाका आणि सर्वात पहिले तुम्ही उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही आंघोळ करत असताना जप करायचा आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहे त्या आपल्या घरातील आजारी व्यक्ती असो किंवा छोटे मुलं असो किरकिर करत असतील किंवा घरातल्या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही जर ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायला लावली तर नक्कीच त्यांचे जे काही दोष आहे, अडचणी आहे, जे काही दारिद्र्य आहे ते दूर व्हायला मदत होईल. आंघोळ झाल्यानंतर आपण श्री हरी भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे, त्यांची पूजा करायची आहे. उद्या गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी आलेली आहे, तर आपण श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र 101 51 अर्पण करायचे आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. होईल तेवढी गणपती बाप्पांची देखील सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना लाल फूल, दुर्वा किंवा लाडू किंवा तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपण उद्या गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी आलेली आहे, तर नक्कीच ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण जर आंघोळ केली तर सर्व अडचणी संकटे दूर होईल आणि
सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील संपेल आणि सर्व दोष अडचणी संकटे जे काही येत आहे ते दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तर यासाठीच प्रत्येकाला उद्या संकष्टी चतुर्थी आणि गुरुवार आहे, तर नक्कीच उद्या सर्वांना आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ घालायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.